बालविकास प्राथमिक शाळेने गणितीय प्रतिकृती जैविक परसबाग केली निर्माण. व्यंकटेश सेवा समितीद्वारा संचालित बोरगाव रोड येथील बालविकास प्राथमिक शाळा येथील उत्कृष्ट असा शिक्षक शिक्षिका वृंद व त्या शाळेला सुस्वभावी शाळेचे मुख्याध्यापक माननीय विठ्ठल भिसडे सर एक सायंटिस्ट पद्धतीने शाळेचे डेव्हलप नियमित करीत असतात. वेगवेगळी कल्पना करून त्यांनी विद्यार्थी विद्यार्थ्यांना एक गणिताची आवड व्हावी म्हणून शाळेच्या जवळ अशी प्रतिनिधीय प्रतिकृती जैविक परसबाग म्हणून तयार केली आहे. यामध्ये गणितीय प्रतिकृती म्हणून त्यामध्ये फुले, वेगवेगळ्या भाज्या व इतर औषधीयुक्त झाडे लावली आहेत. तसेच शाळेचे सर्व शिक्षक तथा शिक्षिका यांचे अपार मेहनत म्हणून ह्या शाळेचा आज रोजी तालुक्यात प्रथम क्रमांक स्थान म्हणून बालविकास शाळेचे नाव येते. तालुक्यातील ज्या K G one, K G two शाळा आहेत, त्यापैकी बालविकास शाळेच्या K G one, K G टूच्या शिक्षिका ज्योती मोरे मॅडम, पायल मुंडरे मॅडम आदर व्यक्त आहेत. तथा मुलामुलींचे जीवन घडविणे म्हणजेच जीवाची कसरत आहे. तर शाळेच्या वतीने ओला सुका कचरा पासून गणितीय प्रतिकृती तयार करून दैनंदिन जीवनात उपयोगी भाज्या उपजत आहेत. सदर परसबाग निर्मिती पोषण आहार प्रमुख नंदकिशोर भुसारी सर यांचे नियमित तयार केला आहे. प्रतिनिधी विठ्ठल भागवत.